श्री स्वामी समर्थ. आज रविवार 21 जुलै 2024. आज आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा आणि व्यासपूजन आहे. पौर्णिमेची समाप्ती दुपारी 3:47 होत आहे. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या उत्तर आषाढ नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. परंतु आज तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना विशेष दक्षता बाळगावी. आर्थिक किंवा कुठल्याही प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. आज फसवी परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे महत्त्वाची कामं तुमची मार्गी लागतील. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज कमी होईल. आजचा दिवस तुमचा आनंदात आणि उत्साहात जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे अधिकार देणार आहे. तुमच्या मनाजोगं आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आज तुमच्यावर येतील. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं, तुमच्या व्यक्तिमत्वाचं सर्वांकडून कौतुक होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील. व्यवसायामध्ये आज स्पर्धा निर्माण होईल. त्यामुळे आज प्रसंग परिस्थिती ओळखावी. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर आषाढ नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य पद्धतीने घेता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल, त्यामुळे तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. कम्युनिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक असणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. आजचा दिवस हा तुमच्या दृष्टीनं महत्त्वाच्या निर्णयांचा आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुम्हाला प्रवासाची योग देणार आहे. आजचा दिवस तुमचा आनंद आणि उत्साहामध्ये जाईल. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तराषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे.